नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा जी आर आलेला आहे. चला तर मग पाहूया हा जी आर काय आहे आणि यामध्ये पात्रता निकष काय काय आहेत ते. मित्रांनो, राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने किंवा उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्रे इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबत. मित्रांनो, आता आपण मुख्य मुख्य जे गोष्टी आहेत त्या जी आरमधल्या पाहूयात. मित्रांनो, आता आपण शासन निर्णय काय आहे ते पाहूयात. राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, उप योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेचे ध्येय व वैशिष्ट्ये काय आहेत ते आता आपण पाहूया. राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य किंवा साधने खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्रे, योगोपचार केंद्रे इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्याकरिता प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एकरकमी रुपये तीन हजार पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे लाभ प्रदान करणे. योजनेचे स्वरूप. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता तसेच दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येतील. उदाहरणार्थ चष्मा, श्रवणयंत्र, tripod stick, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणी करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र येथे सहभागी होता येईल. निधी वितरण निधी वितरण किंवा अर्थसहाय्य. राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल.
तसेच थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे तीन हजारच्या मर्यादित निधी वितरण करण्यात येईल. यासाठी शिबिराचे आयोजन करणे. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण व माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिकांची सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल. लाभार्थ्यांची तपासणी, प्रवास, अल्पोपहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थ्यांची नोंदणी, दस्तावेज हाताळणी, कागदपत्र तपासणी करून त्यांना थेट लाभ वितरित करणे, तसेच लाभार्थ्यास लाभ प्रमाणपत्र वाटप करणे करिता प्रति लाभार्थी रुपये अंदाजे खर्च अपेक्षित आहे. आता आपण लाभार्थ्यांच्या पात्रतेचे जे निकष आहेत ते पाहूया. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तींचे वय पासष्ट वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्यांकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तावेज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकार्य असेल. तसेच लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजनेअंतर्गत किंवा राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शनअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. उत्पन्न मर्यादा. लाभार्थी लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न रुपये दोन लाखाच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. सदर व्यक्तीने तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था, सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. याबाबत लाभार्थ्यांचे स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक आहे. मात्र दोषपूर्ण किंवा अकार्यक्षम उपकरणे इत्यादींच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. पात्र लाभार्थ्यांच्या बँकेत वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात रुपये तीन हजार थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक प्रमाणपत्र तीस दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसांच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. अन्यथा लाभार्थ्याकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. निवड किंवा निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी तीस टक्के महिला असतील. आता या योजनेसाठी मित्रांनो आवश्यक जी कागदपत्रे आहेत ते आता आपण पाहूया. मित्रांनो, तुम्हाला आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. मित्रांनो, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुकचे झेरॉक्स आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचे दोन फोटो आवश्यक आहेत. तसेच स्वयंघोषणापत्र आवश्यक आहे आणि शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे आवश्यक आहेत. आता मित्रांनो, नवा पॉईंट जो आहे तो पोर्टल तयार करणे आहे. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येईल. मित्रांनो, अजून पोर्टल विकसित झालेले नाही, ते लवकरच विकसित करण्यात येईल. अशा प्रकारे मित्रांनो हा जी आर आहे. त्यामध्ये आपण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या लाभार्थ्यांसाठी आहेत, त्या कव्हर केलेल्या आहेत. तुम्हाला जर संपूर्ण जी आर वाचायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही संपूर्ण जी आर वाचू शकता.